तर मित्रांनो, रविवारी गुरुवारी आमच्या इकडं बाजारामध्ये हे विकायला येते बरं का. तर तुमच्या गावाकडे येतंय का विकायला? याला काय म्हणतात मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघू शकता हे बघा, हे बघा, खूप छान लागतंय. आठवतंय मला लहानपणचं. तुम्ही पण खाल्लाच असेल लहानपणी, आहे का नाही? जेव्हा आपली आई घेऊन यायची, बाजाराला जायची, खाऊ घेऊन यायची, आठवते का नाही? बालपणीच्या आठवणी खूप आठवतात आहे की नाही बरं? खरी गोष्ट सांगा. तर जेव्हा माझी आई आहे ना, आई वडील जेव्हा हप्ताभर काम करायचे, माझी आई भट्टीवर कामाला जायची आणि माझे वडील आहे ना हमाली काम करत होते. माझी आई गुरुवारी बाजार करायची आणि हे खायला आणायची आम्हाला. फुटाणे झालं, चिवडा झालं, असे भरपूर. तर आठवतंय मला अजून. हे काय आहे तुमच्याकडे काय म्हणते त्याला नक्कीच मला कमेंट करून सांगा एक एक. हा.